नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. बाहेर खूप मस्त पाऊस चालू आहे, मस्त पावसाची रिमझिम चालू आहे आणि पावसाळा असला तर भजी तर सगळ्यांनाच खाऊशी वाटतात. तर आज बनवले मी झटपट अगदी 10 मिनिटात कुरकुरीत कांदा भजी. चला तर मग recipe सुरू करूयात. मी इथं मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. कांद्याची वरची साल काढून घ्यायची, कांद्याच्या दोन्ही साईडचे शेंड्याचा भाग आणि बुडाचा भाग काढून घ्यायचा. कांदा अशा पद्धतीने लांब लांब कट करून घ्यायचा, उभ्यामध्ये पण कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने कट केला तर कांद्याचे छान असे लांब लांब काप होतात. माझ्या चॅनलवर मूग डाळीचे कुरकुरीत वड्यांची recipe पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेही विदर्भ स्पेशल, तेही गावाकडच्या पद्धतीने खूप छान होतात, खूप टेस्टी होतात. तोही व्हिडिओ नक्की बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. कांदा छान कट करून झाला, अशा पद्धतीने वेगळा करून घ्यायचा. एका कटोऱ्यामध्ये काढून घेते. खूप जास्त छोट्या भांड्यामध्ये नाही काढायचं, नाहीतर बेसन टाकल्यानंतर मिक्स करायला जमणार नाही. इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून घेते, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या पण कट करून घेते. तुम्हाला हवं तर लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतली तरी चालेल. आणि थोडासा कोथिंबीर कट करून घेते. तुम्हाला जर हिरवी मिरची नाही टाकायची असेल तर नाही टाकली तरी चालेल. कांद्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मी इथे 1 चम्मच टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. कांद्याला छान चोळून घ्यायचं आणि 5 मिनिटं असाच कांदा झाकून ठेवायचा. कांदा 10 मिनिटं झाकून ठेवला तरी चालेल, मला लगेचच बनवायचे म्हणून मी 5च मिनिटं मीठ लावून ठेवलेला आहे. कट केलेला कोथिंबीर, मिरची, लसूण टाकायचा. 1 छोटा चम्मच ओवा हातावर छान चोळून टाकायचा. थोडीशी हळद टाकायची, पाव चम्मच हळद टाकलेली मी, खूप जास्त नाही टाकायची. छोट्या चम्मचनी 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे आणि पाव चम्मच घरगुती धने पावडर टाकलेली आहे. धने पावडरचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. धने पावडर मी मिरे आणि जिरे आणि धने मिक्स करून बनवलेली आहे. त्यानंतर 1 कप बेसन टाकलं, 4 चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं, छान हे एकत्र करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. कांदा भज्यांचं पीठ भिजवताना पीठ खूप पातळही नको आणि खूपच घट्टही नको. खूप पातळ झालं तर भजे छान बनणार नाहीत, कुरकुरीतही होणार नाहीत आणि छान फुलणारही नाही. बेसन पीठ छान भिजवून झाल्यानंतर पाव चम्मच सोडा टाकायचा. तुम्हाला सोडा टाकायचा नसेल तर कडकडीत गरम तेल 2 चम्मच टाकायचं. भज्यांचं पीठ छान भिजवून झालेलं आहे, लगेचच भजे काढायला घ्यायचे आहेत. भज्यांचं पीठ भिजवण्याच्या आधीच मी गॅसवर कढई ठेवली होती. कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये थोडंसं मिश्रण टाकून चेक करते.
बघू शकता छान असे बुडबुडे येत आहेत. तेल एवढंही गरम नसलं पाहिजे की तेलामधून धूर निघेल आणि खूप थंडही नसलं पाहिजे. जास्त थंड तेल असेल तर तेल खूप तेलकट भजे होतात. तेलामध्ये भजे सोडताना भज्यांचा शेप वगैरे द्यायचा नाही, थोडंसं मिश्रण उचलायचं आणि तेलामध्ये टाकायचं. मस्त असे छान खेकडा भजे तयार होतात आपले. आजकाल कांद्या भज्यांना खेकडा भजे म्हणतात. भजे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच झाऱ्याने फिरवायचे नाही, थोडे भजे सेट झाल्यानंतर मग झाऱ्याने वर खाली करून घ्यायचे आणि छान मस्त असे कुरकुरीत भजे तयार होतात आपले. मार्केटसारखे गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत भजे अगदी घरच्या घरी 10 मिनिटात बनवून तयार करू शकता तुम्ही आणि मस्त घरच्या घरी साफसुथऱ्या पद्धतीने बनवलेले. आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसतायत तर, आणि टेस्टही तितकीच छान झाली होती, अगदी कुरकुरीत आणि खमंग झाले होते. झाऱ्यामध्ये घेतल्यानंतर थोडा वेळ अशा पद्धतीने तेल झरू द्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा असलेलं तेल निघून जाते भज्यांमधलं. आणि बाकी भजे पण अशाच पद्धतीने मी बनवून घेते. मी आपल्या चॅनलवर उपवासाचे साबुदाणा कुरकुरीत भज्यांची recipe पण शेअर केलेली आहे, ती पण नक्की बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. बाहेर मस्त पाऊस चालू आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने झटपट कुरकुरीत 10 मिनिटात भजे बनवा आणि खा. आणि recipe कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल बटन आहे ते प्रेस करा. बेल बटन तुम्ही प्रेस केलं तर मी माझ्या चॅनलवर जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करतात त्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.